15 ऑगस्ट म्हणजे प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा दिवस. ब्रिटिशांच्या गुलामगिरीनंतरच्या स्वातंत्र्याचा उत्सव प्रत्येक वेळी स्वातंत्र्याची नवी अनुभूती देतो. हा दिवस पुण्याजवळील फुलगाव येथील Lokseva इंग्लिश मिडियम स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बाणेर येथील वसुंधरा अभियान संस्था व त्यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहण होण्याआधी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते अमर जवानांना पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. त्यानंतर वसुंधरा अभियानाचे अध्यक्ष पांडुरंग भुजबळ, ज्ञानदीप अकॅडमी पुणेचे संस्थापक महेश शिंदे, सिटी बँकेचे अधिकारी बाळासाहेब कटारिया, प्रसिद्ध उद्योगपती हेमेंद्र शहा, पत्रकार सुजित रणदिवे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, विविध संस्थांचे मान्यवर, अधिकारी, पदाधिकारी, सहकारी यांच्यासह पालकवर्गही उपस्थित होता. यावेळी इयत्ता तिसरीतील विद्यार्थिनी शिवन्या कडलग हिने अनोखं भाषण करून मान्यवरांचे व प्रमुख पाहुण्यांचे मन जिंकले.
There are many freedom fighters.
शाळेचे प्राचार्य पी शॉपिमोन यांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाचा इतिहास सांगून या दिनाचं महत्त्व सांगितलं. तसंच कार्यक्रमाचे अध्यक्ष पांडुरंग भुजबळ यांनी देखील भविष्यात मोठे होऊन सामाजिक व देशसेवेचं कार्य करा असा मोलाचा संदेश दिला. यावेळी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude व संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी शाळेचे प्राचार्य, उपप्राचार्य, समन्वयक, प्रशासकीय अधिकारी यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.